कॅन्सल दिलं.
अरे बोल ना.
याला घे, याला घे.
अरे बोल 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 बोल. अरे बोल.
व्हिडिओ नको.
अरे तू एकदा बोल तर काय बोलतोय. ए बोल शुभम, ये इकडे.
किरण घे, किरण घे.
नाही, किरण, किरण.
काय असेल तर मी पूर्ण करेन किरण तुझे.
ए बोल, हे जर का 35 किलो मारलं तर काय देशील तू?
तो बोल असेल.
ए बघ, तू बोल तो देणार तो.
मी बोलत ते.
चल घेऊ.
हे असं काय फालतू हे असं काय फालतू?
चल घे, चल लवकर चॅलेंज.
अरे याचं काय माझ्या?
हा, तुला पाय तर देतो ना तो.
डायरेक्ट 40चा मारतो, एकच मारतो.
पण आहे घेऊ, इथून उचलल्यावर ठेवायचा ना खाली.
हा, चालेल ना बाई.
तिकडे गेल्यावर ठेवायचा लास्ट.
काय असणार आहे? पक्का.
बघू ना तरी पण दमदम समजा ना.
मारला तर आपले ग्रीप कुठे आहेत त्या?
नाही, शुभम नावाचा मारणार.
काय काय बोलतोय?
तू तर मेलास.
तर आज चॅलेंज लावलं आपल्या भूषण. ए ये व्हॅलेंटाईन. 35 किलोचे दोन डंबल आहेत, त्याचे लंचेसचे एक राऊंड मारायचा पूर्ण, बरोबर का नाही? कोण आहे इकडे बघ आहे.
एक तर टायगर.
एक तर टायगर. आणि जर का मारलं नाही तर तू काय का देणार त्याला?
काय मी मारून दाखवणार ना.
ठीक आहे, पण नाही मारलं तर?
हा, हे पण ती पैसा लाव ना त्याच्याशी.
हा, मग ठीक आहे, तीच पाहिजे, तो फक्त बोलत नाही.
मी नाही मारलं, मी जाईन अंडर पॉईंट घरी.
ऑपोजिट पार्टी आहेत दोघ जण, A team A, team B. Team B लय जोरावर आहे सध्या, बघू. राऊंड आहे का दोन राऊंड आहे?
लावला, उलटा लावला.
ए, एक राऊंड आहे का दोन? दोन राऊंड आहे.
तू बघ ना.
जास्त टाईट नको लावू. बस बस बस, एकच.
किरण सर कोच ना, कोच बोलतायत, रेफरी आहेत. किरण आणि मानसी रेफरी आहेत दोघं जण.
अरे लावून दे, लावून दे.
शुभम टीम बीच्या बाजूने आणि किरण टीम एच्या बाजूने. टीम टीम एचा चेहरा पाडला हातात.
टेन्शन नको घेऊ, नाही मारणार.
मारणार
मग पैसा लाव ना.
ए ला किरण, तू पण लाव. किरण, तू पण लाव पाहिजे. चल किरण. हा चल चल घे, चल चल स्टार्ट. तो टाइम स्टार्ट झाला का? मारतोय रे.
नाही मारला तरी मी हारलो.
ए हंपर इथे तू तू कुठं मागं थांबला भाई? तू पुढं पुढे.
तिथं रिटर्न यायचं ना.
ते थांबते, जाऊन थांबू शकतो तो.
थांबू शकतो. दरवाजा बंद.
हा.
दरवाजा बंद.
झाली झाली.
पुरुषाला वाटलं नाही मारणार, पुरुषाला वाटलं नाही मारणार.
चल चल.
झाले की
हे रडला वाटतं.
झालाय, पुरा झाला तो.
कॅप्टन आहे, चल.
लगेच काय दुसरा राऊंड.
कॅप्टन मागे राहिले, थांब ना. थांब थांब, पोचल. भावे भावे, एकच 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 पाऊल बस.
एक एक एक.
झाला झाला एक राऊंड सक्सेसफुल, एक राऊंड झालेला आहे आणि टीम एचा चेहरा पडलेला आता खाली.
45चा गेला, 45चा गेला, 45चा गेला. दोन आहे दोन.
ते काय ते मला नाही माहिती काय बोललं तुमच्यामध्ये.
हा बोलला काय?
तिकडे चॅलेंज घ्या पोरा, तुम्ही करा. टीम ए रडत आहे आता इथं
काय संबंध?
पहिल्यांदाच मारलाय पण गांड फाड मारलाय.
आणि टीम बी इकडे लय जोशात आला आता.
अरे आले आला ते ना सेट मारलं.
नाही, आता नाही रडत तू.
नाही, रडत नाही.
नाही नाही, पहिलेच पहिलेच
चॅलेंज माहिती आहे ना?
45चा घेतो.
ते खाण्यापिण्याचं नाही चॅलेंज.
काय चॅलेंज सांग. जर का भूषण हारला, भूषण तू शब्दावर पलटी मारतो आता.
घे ना आता तू.
हा घे तीस. कुणाला मारायचं? अभिला.
अभिला मराठी हे मारायचं का काय?
अभिचे दुश्मन इकडे, इकडे दुश्मन आले अभिचे बघा. ए चल, नाही थांबला तू. 30 किलो घे.
तो ट्रॅप लावील, हे करेल.
तू टाइम काय करा, तुला सरळ मारतो ऍटम पहिले दोन राऊंड मारायचे ना थांबला तो बरोबर हारला असता.
हा मग पुरा झालता.
तो निघत पुरा झालेला तिथं. आता त्याला परत एनर्जी आली.
आता तो
आता तो काय सोडेल, 30 किलो मारेल तो आरामात.
दम दम खाल्ला त्याने. 35ला तो हे झालता. तरी लय कांड करून आले मी आज.
एक पीनट बटर, ए शुभम, एक पीनट बटरचा डबा घे.
काय करणार आहे का?
चॅलेंज लागलेला एक एक आईस्क्रीमचा.
अनलिमिटेड आहे, अनलिमिटेड.
असा टीम ए बोलतोय, मला नाही माहिती, मी फक्त व्हिडिओ करतोय.
ते काय आहे?
तुमचा चॅलेंज दोघांचा लागलाय काय आता ठरवा.
भोसड्यात लावले मी नाही मारणार.
आणि टीम बी हारलेली आहे अशा तऱ्हेने.
हे टीम बीचा हेवी मारला पहिला.
तो मारायला रेडी आहे बघ, नाही तू हारला मग, बरोबर का नाही?
पहिला आता तरी कमी मारला नाही, पहिला तर मी त्याच्यावर जास्त मारलाय.
किरणला विचार, किरण काय ठरला? आईस्क्रीम ना?
बोल लवकर, चल काय करायचं.
काय आईस्क्रीम आहे त्याला आता एक सेट मारू आणखी.
मारला समजतो पार्टनर जो बोलतो ते करतो, मग काय फायदा त्याचा? तर मी स्टार्टिंगला त्याच्या रेफरी तर चुत्याच आहे वाटतं.
मग तू रेफरीला बोल ना तू.
ए, ऐक ना.
चॅलेंज हा काही
आईस्क्रीम वर मारतो.
चॅलेंज काही कारणास्तव रद्द झालेला आहे. टीम बी नाराज झाली आता.
हे पण ते थांब. काही पण बोल, मी मारला एवढा. लक्षात ठेव.
टीम एनी पलटी मारली.
काय संबंध?
काय संबंध काय? तू मुकरला डायरेक्ट मुकरला.
झालं तुझं?
तू पहिला काय बोललेला?
मशीन मग मारली बॅगची. हा, पुढं पुढं.
नेक्स्ट टाइम चॅलेंज लाव, चल. नेक्स्ट टाइम चॅलेंज लाव.